भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझे दोन शब्द सुरू करते. पहिल्या प्रथम स्टेजवर उपस्थित असलेले मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, आज माझ्या आजीची म्हणजे माता रमाईंची एकशे सत्तावीसावी जयंती आहे. त्यानिमित्त मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. मला काय बोलायचं काही समजत नाहीये, कारण आई रमाईबद्दल जेवढं काही होतं तेवढ्या दोन वक्त्यांनी, सुषमाताईंनी आणखीन कदम सरांनी सगळं सांगितलेलं आहे. शिल्लक काय राहिलं आहे आता मला थिंक करून विचार करत बोलावं लागेल. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा रमाई बाबासाहेबांकडे लग्न करून आल्या त्यावेळेला रामजी बाबा होते. रामजी बाबा असल्यामुळे रामजी बाबांना पेन्शन होती. त्या पेन्शनमुळे घर चांगलं चालत होतं. हे फक्त एकोणीसशे तेरा पर्यंत होतं. तेव्हा रमाईंना एक मुलगा होता, ते म्हणजे माझे वडील यशवंतराव आंबेडकर. जेव्हा रमा जेव्हा रामजी बाबांचं निधन होतं तेव्हापासून रमाईंचा खरा रोल स्टार्ट होतो. त्यांच्या घरात तेव्हा त्यांची जाऊ होती. त्यांच्या लक्षात आलं होतं, रमाईनं पाहिलं होतं रामजी बाबांना की त्यांचं सगळं लक्ष फक्त बाबासाहेबांवर असतं. कारण एका ज्योतिषानं सांगितलं होतं की, म्हणजे ते नात्यातलेच होते, की हे खूप मोठे विद्वान होणार, समाजाचा उद्धार करणार. त्याच्यासाठी रामजी बाबाने घेतलेले कष्ट रमाईने पाहत होत्या. जेव्हा रमा रामजी बाबांचं निधन झालं तेव्हा रमाईंना लक्षात आलं की आता आपलं कर्तव्य आहे की ह्या माणसाला हिमालया इतकं उत्तुंग करायचं असेल तर मला माझ्या आयुष्याची सॅक्रिफाईस करायचं आहे. त्यांचं आयुष्य फक्त सदतीस ते अडतीस वर्ष होतं. त्यातले तुम्ही एक बारा तेरा वर्ष काढा तर त्यांनी पंचवीस वर्ष इतकी मेहनत केली की तेवढ्यातच त्यांचा मृत्यूही झाला. त्यांना खूप बिमाऱ्या लागल्या, कारण घरात हालाकीची परिस्थिती होती. त्यांच्या घरात त्यांची जाऊ होती जी मोठी असते, आणि त्यावेळेचा प्र प्रकार पाहिला तेव्हा घरातली मोठी जाऊ म्हणजे सगळ्यात मोठी असते आणि तिच्या हातात घर असतं. पण रमाईनं पाहिलं की जर मी दुसऱ्याला घर चालवायला दिलं तर रामजी बाबांचं स्वप्न आहे ते काही पुरं होणार नाही, म्हणून त्यांनी ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्ण घराची धुरा स्वतःच्या हातात घेतली आणि त्याचं अशा प्रकारे नियोजन केलं की तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही. त्या महिन्याला दोन जुड्या त्यावेळेला बोंबील मिळायचे, त्याचे चार पाच भाग करायचे आणि एका आठवड्यात तेवढीच मोळी आहे त्याच्यात ते सगळं भागवायचे. कारण बाबासाहेब तोपर्यंत अमेरिकेला गेले होते आणि माझे वडील म्हणजे खूप आजारी. त्यांनी आपल्या मुलाकडे सुद्धा त्यावेळेला, जरी माझे वडील पहिले मूल होतं तरी ते जन्मतःच खूप अपंग होते आणि त्यांना हार्टचा तेव्हापासून प्रॉब्लेम होता. म्हणजे त्यांच्या वाट्याला इतकी दुःख होती रमाईंच्या की तुम्ही विचार करू शकत नाही. पण त्यांनी तेही मुलाला आपल्या भाऊ आणि जाऊकडे दिलं आणि त्या पूर्ण घराचं काम करत होत्या. त्या पोळीबावडी म्हणजे परळ ते माहीम इकडे गोऱ्या आणायला जायच्या, कारण माहीमला गौऱ्यांची किंमत खूप कमी असायची, ज्या शेणाचे बॉल म्हणतात त्याला ते. माझे वडील जरी अपंग म्हणजे चालण्याचा त्यांना प्रॉब्लेम होता तरी ते दोघं जण परळ ते माहीम म्हणजे जवळजवळ बारा ते तेरा किलोमीटर चालत जाऊन सकाळी पाच वाजता आमचे वडील आम्हाला सांगायचे पाच वाजता ते निघायचे, कारण रमाईना कोणी पाहू नये की हा बाईचा नवरा अमेरिकेत शिकत आहे आणि ही बाई, म्हणून ते काळोख मिटायच्या आधीच सहाच्या आधी घरी पण पोचलेले असायचे. त्याच्यानंतर त्यांचं पूर्ण दिनचर्या असायची. सुषमाताईने तुम्हाला सांगितलं, सुषमाच नाव आहे ना त्यांचं, हो, त्यांनी सांगितलं त्या कसं सहा चपात्या सगळ्यांना वाढून वाळून घ्यायच्या. त्यांनी आपली चार मुलं सुद्धा मातीत घातली. पण इमॅजिन करा, मला नेहमी हे सगळं वाचल्यावर असं वाटतं की माता रमाई ह्या एक क्रांतिकारी होत्या. क्रांतिकारी म्हणजे काही जाऊन दरवेळेला काही लढाईच करायला पाहिजे वगैरे काही नाही, पण ही जे काही त्या स्ट्रगल करत होत्या, आत्तापर्यंत मी कोणाच्याही जीवनात असं ऐकलं नाही की एखादी बाई जिचा नवरा फॉरेनमध्ये शिकत आहे आणि ती आयुष्यारामाचं आयुष्य जगण्यापेक्षा त्याला नवऱ्याला शिक्षणासाठी मदत करणारी बाई, हे जगातलं एकच उदाहरण आहे. असं उदाहरण तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आणि बाबासाहेब आणि रमाई जे समाजासाठी दोघांनी मिळून जे काही आपली जीवनशैली सगळी बाजूला सोडून फक्त समाजाच्या मुलांसाठी सगळं अर्पण केलं, असेही दोघे तुम्हाला कुठे जगात मिळणार नाही. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे जेव्हा रमाईनं बाबासाहेबांना पंढरपूरला जाण्याचा हट्ट धरला तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते की तुझ्यासाठीच मी पंढरपूर निर्माण करेन. त्यावेळेला कदाचित बाबासाहेबांच्या मनात असणार की बुद्ध धम्म वगैरे करून दीक्षा घेणं किंवा बुद्धाच्या मार्गाने जाणं, आणि त्याने दीक्षाभूमी म्हणजे नागपूरला दीक्षा घेतली, पण तोपर्यंत रमाई नव्हत्या. तिसरी गोष्ट जर तुम्हाला सांगायची झाली की बाबासाहेबांनी शेवटी जेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण करून त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली आणि दावर कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून सुरू त्यांनी आपले जॉब सुरू केला, तेव्हा त्यांनी पैसे वाचवायला सुरुवात केली आणि राजगृहासाठी त्यांनी एक जागा घेतली आणि घर बांधायला घेतलं. घर त्यांचं एकोणीसशे तेहतीस साली पूर्ण झालं. तोपर्यंत रमाई खूप आजारी झाल्या होत्या. बाबासाहेबांचं असं एक हे होतं की मी रमाईसाठी एक चांगलं घर बांधणार, म्हणून आमच्या आताचा जो राजगृह आहे त्याच्यात तीन चार गल्ल्या सोडून बाबासाहेबांनी दुसरं घर बांधलं. आणि त्याची इच्छा होती की रमाईनं खूप चांगला संसार करावा, माझ्या माझ्या पुस्तकांची किंवा माझ्या लोकांचा तिला त्रास होऊ नये, तिने फक्त संसार करावा म्हणून त्यांनी तिकडे एक घर बांधलं. पण दुर्दैव असं की ते घर पूर्ण व्हायच्या आधीच रमाईंचा मृत्यू झाला. बाबासाहेबांना इतकं वाईट वाटलं की त्याने त्याच महिन्यामध्ये ते घर विकून टाकलं, कारण त्या घराकडे बघितलं त्यांना खूप रमाईंची आठवण यायची. इतकं निस्वार्थी प्रेम आणि एखाद्या बाईनं आपल्या नवऱ्यासाठी केलेले कष्ट, असे हे दोघं एकमेकाला जे पूरक होते ते तुम्हाला कुठलेही जगात किंवा कुठेही वाचलं तर मिळणार नाही. त्याच्यामुळे आपण बघितलं की ज्यानंतर रमाबाईंचा मृत्यू झाला तेव्हा पाच दिवस राजगृहाच्या एका खोलीमध्ये बाबासाहेब स्वतःला कोंडून घेऊन इतके रडले होते, कारण ते जे काही होतं त्याचं फक्त श्रेय रमाईंना जात होतं. त्याच्या आधी रामजी बाबांचेही होते, पण त्यांचे जे प्राईम इयर होते त्याच्यामध्ये तर रमाईने खूपच कष्ट केलं. तुम्ही त्यांचा फोटोही पाहिला असेल की त्यांनी शेवटी इतकं त्यांना डोकेदुखीचा त्रास झाला की ते इगतपुरीला जाऊन त्यांना स्वतःचे तिकडे आयुर्वेदिक उपचार सुरू केले, केस सगळे काढून टाकले तरी त्यांना पण थोडासा तिकडे बदल आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा तिकडे एक चिवर घातलेला फोटो आहे, तो फोटो एकोणीसशे पस्तीस किंवा छत्तीसचा असणार. तेव्हापासून बाबासाहेबांच्या मनात होतं की आपण बौद्ध धर्माची दीक्षा घेणार, आणि तो त्यांचा एक तेव्हाचा दुर्मिळ असा फोटो आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे की जर खरं रमाई जर तुम्हाला आचरणात आणायची असेल किंवा त्यांचे विचार, तर त्यांनी किती स्वाभिमानाने, किती एखाद्या वीरांगनेसाठी आपलं आपलं आयुष्य जगलंय ते जर तुम्ही आचरणात आणलं किंवा त्यांच्यासारखा जी वागण्याचा प्रयत्न एक अक्षरशः दहा पर्सेंट जरी केला तरी आपला समाज खूप पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. कारण आत्ता सध्या आपल्या समाजात जे काही सुरू आहे ते मला वाटतं स्वाभिमान नसल्यासारखं किंवा आपल्याला स्पाईन नसल्यासारखं आपण वागत आहोत. मी काही पॉलिटिक्स नाही सांगत आहे, पण कुठच्याही गोष्टीमध्ये एज्युकेशन असो, धर्माच्या बाबतीत असो, आपण आता खूप दिवस झाले मी पाहत आहे की आपण बौद्ध धर्म सोडून थोडेसे हिंदुत्वाकडे चालल्यासारखं वाटत आहे. मला माहीत नाही, पण मुंबईमध्ये हळदी कुंकू सारख्या गोष्टी, घरात गणपती आणणे, ह्या गोष्टी जर तुम्ही करणारच असाल तर मग बाबासाहेब आणि रमाई आमचे आई बाप आहेत ते मानणं मला थोडंसं आश्चर्य वाटतं की मग तुम्ही त्यांना एवढं उठता बसता सकाळ संध्याकाळ जय भीम किंवा आमचे बाबासाहेब, आमची रमाई, मग त्यांनी दिलेले जे काही नियम आहेत किंवा त्यांनी आपलं सोसायटी कशी असायला पाहिजे हे जे काही ठोकताळे सांगितलेले आहेत त्याचं आचरण आपण का करत नाही? एक साधी गोष्ट आहे, वोटिंगचा राईट. बाबासाहेब तेव्हा म्हटले होते की गरिबी जो श्रीमंत माणसाला, कारण आपली गरिबी बघून त्यांना नेहमी गरिबी गरिबी आठवायची, त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे जेव्हा पॉवर आली तेव्हा त्यांनी एका श्रीमंत माण माणसाला जो राईट दिला तो तुम्हालाही दिला, पण तुम्ही त्याचा आज काय उपयोग करते मला माहीत नाही, पण मला माहीत आहे की त्याचा काय उपयोग होता. ह्याचा स्वाभिमान आला कुठे? मग बाबासाहेबांनी तुमच्यासाठी एवढे कष्ट केले की ते त्यांना जेवण सुद्धा कधी मिळत होतं. त्यांचंही आयुष्य खूप लहानच होतं, सिक्स्टी फाईव्ह इयर्स म्हणजे काही खूप जगले असंही नाही, पण ते फक्त तुमच्यासाठी जगले. तुम्ही त्यांनी सांगितलेली एखादी तरी गोष्ट आचरणात आणता का? तुम्हाला राग कधी येतो की कोणी जयभीम नाही म्हटलं आणि त्यांनी जयभीम नाही म्हटलं, पण तुम्ही हे पाहत नाही की बाबासाहेबांनी तेव्हाही सांगितलं होतं की तुम्ही मला डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्या, मी काही तुमच्यासाठी लिहून ठेवलेलं आहे ते वाचा. तर तुम्ही जो स्वाभिमान आता गमवत आहात तो कदाचित तुम्ही परत एकदा बाबासाहेब वाचाल तर त्याच्यावरून तुम्हाला थोडेसे समजेल. रमाईला आपण आम्ही रमाईच्या लेखी म्हणतो, तर तुम्ही रमाई परत एकदा वाचा. रमाईबद्दल जास्त नाही आहे काही, कारण त्यावेळेला त्या एवढी प्रगतीही नव्हती आणि त्यांच्याविषयी कोणाला, पण जे काही माहीत आहे त्याच्याने ते आपल्याला आपल्या आयुष्यात पुरून उरेल इतकं त्यांनी केलेलं जे काम आहे बाबासाहेबांच्या उभारीसाठी, ते जरी आपण एक पर्सेंट आचरणात आणलं तरी आपली खूप प्रगती होऊ शकते. शहरात राहणाऱ्या माणसांना वाटतं आपली प्रगती झाली आहे, पण तुम्ही जरा गावात जाऊन पहा आपली परिस्थिती काय आहे. जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा समजेल बाबासाहेब त्या लोकांसाठी रडले होते. एरवी तुम्हाला काही झालं तर वाईट वाटतं, पण बाबासाहेब गरिबांसाठी रडले होते, त्यांचं वाईट का वाटत नाही? आणि आपलं काहीतरी ह्या समाजासाठी देणं लागतं. जे काही शहरात शिकलेले आहेत ते का नाही देत, असंही मला एकदा वाटतं. हे रमाई मासिक चालू करण्याचा वर्धापन सोहळा माझ्याकडून उद्घाटन झालं, त्याच्याबद्दल मी ह्या रमाई जयंतीनिमित्त त्यांना शुभेच्छा देते. आणि खरं खूप भूषणाची गोष्ट आहे की बायका पंधरा वर्ष झाले न विसर म्हणजे न भांडता न काही खंडित करता हे मासिक चालवत आहे. हे मात्र मला असं वाटतं ह्या सगळ्या महिलांनी बाबांचं आचरण केलं आहे. कारण बाबासाहेबांनी म्हटलं होतं की समाजाची उंची फक्त घरातल्या बाईवर, सुशिक्षित बायका किंवा सोसायटीच्या बायका ह्याच्यावर मापू शकते. आणि ह्या मासिकाच्या थ्रू आपण पाहू शकतो की काही महिला बाबासाहेबांनी सांगितलेलं आचरणात आणत आहे. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच त्यांनी सांगितलेलं आचरणात आणलं तर आपला समाज कदाचित खूप मोठा होईल. कारण ज्या वेळेला सवर्णांच्या स्त्रिया घरात बसत होत्या त्यावेळेला बाबासाहेबांनी स्त्रियांना घेऊन लढे उभे केलेले आहेत. सडनली बाबासाहेब गेले आणि स्त्रिया कुठे गेल्या ह्याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि समाजाच्या पुढे पूर्ण परत एकदा स्त्री जर उभी राहिली तर मला असं वाटतं बाबासाहेबांना आणि माता रमाईंना आपण दिलेली तीच खरी पोचपावती असेल किंवा त्यांना वाहिलेली श्रद्धांजली, अभिनंदन सगळं काही तेच असेल. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.